निघणं बाहेर सुरू आहे. सांगण्याचं तात्पर्य या सगळ्या मागचं असं की नियम अटी शर्ती तोडून या कंपन्यांना परमिशन देते कोण? हे यंत्रणा महत्वाची, ही भाडखाऊ यंत्रणा, तिथले अधिकारी जे या अशा कंपन्यांना मान्यता देते आणि जेव्हा केव्हा मग असा स्फोट होतो त्यावेळेस मग हे नियम अटी शर्ती मग त्या समोर येते आणि मग कुठंतरी यंत्रणेले जागा आल्यावर हे कसं झालं, काय झालं, मग येतात तिथं नेते आपल्या भोपाल्या सांगण्यासाठी. हे जे कोणते आज तिथं नेते आम्ही होतो दुपारपर्यंत तेव्हा आमदार, खासदार, काही पालकमंत्री अजून मेले, म्हणजे जेव्हा स्फोट झाला तिथं स्टाईलबाजी मारायला काही नेते आंध्रे कंबल, आंध्रे हे विजवरे नेरे याला दवाखान्यात, ते नंतर करण्यापेक्षा कधी पहिले जाऊन पाहायला पाहिजे त्या कंपन्यात. खासदार असो, आमदार असो, सगळ्या पक्षाचे नेते जेव्हा ज्याच्या घरच्या मरते त्याला. नमस्कार, the max news नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आजची बातमी काल एम I D C मध्ये झालेल्या स्फोटासंदर्भात. काल एम I D C मध्ये एम एम पी कंपनीमध्ये खूप मोठा स्फोट झाला. त्यामध्ये काल काही मजूर लोकांना तिथून बाहेर काढण्यात आलं, काही Nagpur ला रेफर करण्यात आलं होतं. त्यापैकी आतापर्यंतच्या माहितीनुसार एकूण पाच लोक मरण पावले आहेत. पाच पैकी दोन काल जे आठ लोक काढले होते त्यापैकी आणि दोन लोक आज सकाळला कंपनीमधून म्हणजे जळलेल्या याच्यात मरण पावलेल्या अवस्थेत काढले आणि अजून एकाचा शोध म्हणजे एक आहे बा, अजून तिथली आग बंद झालेली नाहीये, तर ते बॉडी अजूनही तिथे आहे, ते निघायची होती आतापर्यंतच्या माहिती, म्हणजे एकूण आतापर्यंत पाच लोक मरण पावले होते. महत्वाचं या मध्ये सांगण्यासारखं असं की जे पाच लोक मरण पावले त्यांची वयोमर्यादा फार कमी आहे, एक वीस वर्षापासून तर सव्वीस वर्षापर्यंतचे युवक आहे. त्यामध्ये कोणाचं लग्न झालं आहे नाही ती माहिती अजून नाही आली आहे. नावं आले आहे, आम्ही नावं मुद्दामून नाहीच सांगतोय.
या बातमीचं आज घेण्यामागचं कारण थोडंसं त्यामधलं खोलात गेलो आम्ही, जे काही माहिती आली तर जे काही स्फोटक पदार्थ उत्पादन करणाऱ्या कंपन्या असतात, खास करून ॲल्युमिनियम पावडर, म्हणजे त्या कंपनीत ॲल्युमिनियम पावडर का जो काही स्फोटक जे हे असतं दारुगोळासाठी, म्हणजे काही मिलिटरीच्या याच्यात वापरण्यात येतं, काही आपण ब्लास्टिंग वगैरे जे करतो त्यामध्ये वापरण्यात येतं, असं ते स्फोटक निर्माण करणारी ही कंपनी. सांगण्याचे तात्पर्य असं की या ॲल्युमिनियमच्या पावडर तयार करणाऱ्या कंपनीची जेव्हा मान्यता मिळते सरकारकडून, काही अटी शर्ती नियम ह्या आहे त्या आवर्जून पाळणे गरजेचे असते, त्या इथं पाळल्या गेलेल्या नाही आहे. एक सांगायचं गेलं तर अग्निशामक आणि दमन प्रणाली म्हणून एक हे आहे, पाण्याऐवजी सुका रासायनिक यंत्रण फोम सी ओ टू असा त्या सगळ्या याच्यात उल्लेख येतो. या सगळ्या यंत्रणा त्या कंपनीत लावलेल्या असाव्या की जेव्हा केव्हा असा अचानक स्फोट झाला त्या यंत्रणेने ती आग विझवता आली, पाण्याने ती आग विझत नाही. महत्वाचा स्फोट झाला मग यंत्रणा जागा झाली. आपली यंत्रणा तशी भारत देशाची उशिरा जागा होते, दुःख वाटते सांगायसाठी, दुःखपणे सांगायचं म्हणजे ते नंतर यंत्रणा हे झाली, तेव्हापर्यंत जे लोक आतमध्ये होते ते काही बाहेर आलेच नाही अजून, किंवा त्यांच्या आता लाश निघणं बाहेर सुरू आहे. सांगण्याचं तात्पर्य या सगळ्या मागचं असं की नियम अटी शर्ती तोडून या कंपन्यांना परमिशन देते कोण? हे यंत्रणा महत्वाची, ही भाडखाऊ यंत्रणा तिथले अधिकारी जे या अशा कंपन्यांना मान्यता देते आणि जेव्हा केव्हा मग असा स्फोट होतो त्यावेळेस मग हे नियम अटी शर्ती मग त्या समोर येते आणि मग कुठंतरी यंत्रणेले जागा आल्यावर हे कसं झालं काय झालं, मग येतात तिथं नेते आपल्या भोपाल्या सांगण्यासाठी. हे जे कोणते आज तिथं नेते आम्ही होतो दुपारपर्यंत तेव्हा आमदार खासदार काही पालकमंत्री अजून कोणी कोणी सगळे डिपार्टमेंटचे अधिकारी वगैरे, का हो कधी ह्या अशा स्फोटक कंपन्याला जाऊन कधी भेट दिल्या? तिथल्या या सगळ्या यंत्रणा अग्निशामक बद्दलच्या जे कोणते क्लॉज आहेत त्या संदर्भात काही माहिती घेऊन का त्या खरंच तिथं बसवल्या आहे का, कधीच माहिती नाही घेत. मेले म्हणजे जेव्हा स्फोट झाला तिथं स्टाईलबाजी मारायला काही नेते आंध्रे कंबल आंध्रे हे विजवरे नेरे याला दवाखान्यात, ते नंतर करण्यापेक्षा कधी पहिले जाऊन पाहायला पाहिजे त्या कंपन्यात. खासदार असो आमदार असो सगळ्या पक्षाचे नेते जेव्हा ज्याच्या घरच्या मरते त्याला समजते. सामान्य घरातले पाच युवक आतापर्यंत मरण पावलेले आहे. त्या परिवारातल्या लोकांना तुम्ही ठीक आहे सरकारकडून हे देणगी ते, पण ज्या कंपनीत झालं त्या कंपन्यांवर काय कारवाई, त्यांच्यावर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल व्हाव असं त्या परिजनाचं, तिथं असलेल्या शेकडो लोकांचं हे म्हणणं होतं की हे नियम अटी तोडून जे काही कंपन्या चालत आहे त्याच्यावर ह्या मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा, कडक कारवाई करा की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कोणत्याही सामान्य लोकांचे जीव नाही जातील. त्या कंपन्यामध्ये अगोदर स्ट्राईक झाले, काही नेते मंडळींना सर्व पक्षीय इंटरफेअर केले. त्यावेळेस तिथे अनुभवी असणारे जे काही कर्मचारी होते त्यांच्या मागण्या होत्या, आमचे पगार वाढ किंवा तिथं नसलेल्या सोयी सुविधा, खास करून ह्या सगळ्या सुविधा सुविधासाठी त्या लोकांच्या स्ट्राईक होत्या. त्या कंपनीने काय नेते मंडळीसोबत झोलझाल झाला माहित नाही, त्या लोकांना काढून आणि नऊ शिके लोक ठेवले तिथं कमी पगारात असलेले. ज्या मुलांचे वय वीस ते सव्वीस पर्यंत असेल ते आत्महत्ये त्या स्फोटकांच्या कंपनीत काम करत आहे, त्यांच्याकडे खरंच तो अनुभव होता का, त्या डिग्र्या होत्या का, ते कधीही चेक नाही केलं किंवा पाहण्यात नाही आलं. कंपनीवाले स्वतःच्या मुनाफ्यासाठी म्हणून कोणतेही लेबर, बाहेरचे लेबर, स्थानिक लेबर कमी पैशामध्ये, तिथं होत असलेल्या स्ट्राईकवर कधी यंत्रणा गांभीर्याने लक्ष नाही देत. यंत्रणा ह्या पूर्ण कंपन्या मालकांकडून असते, कारण कंपन्या मालकांकडून यांना भरभक्कम देण येते, सगळे देण घेऊन मस्त राहते. कारण या मरणाऱ्यामध्ये त्यांच्या फॅमिलीतला कोणी नाही राहत, राहते तुमच्या आमच्या सामान्य लोकांच्या कडचे लोक जो रोजीरोटीसाठी जाते. त्या एम I D सीत अशा अनलिगल अनगिनत कंपन्या आहेत. आम्ही वारंवार टायर कंपनीच्या संदर्भात विषय उचलले, तिथले त्या दाखवल्या अवैधरित्या पेटवण्यात येणाऱ्या त्या टायर कंपन्या, त्यांना कोणाचीच परमिशन नव्हती तरी राजरोसपणे सुरू होत्या. का तर तिथं राजकीय नेत्याचं त्यांना पाठबळ होतं. ते कंपन्या चालवणे कुठंतरी राजकीय लोकांच्या टच मध्ये किंवा त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी होते म्हणून सगळी यंत्रणा गप्प, कारण मरत नव्हता कोणी म्हणून. जेव्हा मेल्यावर मग जाग येते. त्यातल्या प्रदूषणामुळे तिथल्या पूर्ण भागातले काही गावं, काही एरिया, बायपास कडला एरिया पूर्ण इफेक्टेड होता, पण कोणत्याही यंत्रणेला जाग नाही आला. जाग आला असता कोणी तिथेही काही अशी दुर्घटना झाली असती, मेले केले असते तेव्हा, पहिले नाही. प्रदूषण विभाग, प्रदूषण विभाग इतका घाणेरडा म्हणावं हरकत नाही का त्या प्रदूषण विभागाच्या एनओश्या पाहिजे असतात.
त्याची गाडी येते फक्त इथं कंपन्यातून देण घ्यायसाठी आ येतात, त्या गाड्या उभ्या राहतात कंपनी समोर, बाहेर येतात, आपली देण घेऊन चालले जातात. कधी त्यांनी तिथं किती प्रदूषण होत आहे, कोणत्या कंपनीकडून किती, ते इनलिगल आहे. ह्या टायर कंपन्या इनलिगल होत्या, कधीही त्यांना धाडी मारून त्याच्यावर सील करण्याचे प्रकार केले नाही, कारण देण. या आपल्या देशात ह्या सगळ्या घाणेरड्या देण व्यवस्थेमुळे आणि ह्या शासकीय यंत्रणेत बसलेल्या अधिकारी हे देण घेऊन ह्या अशा कंपन्या मग तिथं स्फोट होतात, मरतात तुमच्या आमच्यासारखे निरपराध घरचे मुलं. कुठंतरी आता तरी कठोर व्हाव, कोणी राजकीय लोकांनी दाखवाव, आपली हे दिखावेबाजी बंद करून थोडीशी माणुसकीची जपून या सगळ्या कंपन्याचे अहवाल मागवा, कोणाचे कोणत्या किती परमिशन आहे याची माहिती घ्या. आता पूर्ण Midc सापडते का याच्याकडे कोण कोणत्या डिपार्टमेंटच्या कोणकोणत्या परमिशन नाही आहे म्हणून. दुसरी महत्वाची गोष्ट, नेते आणि अधिकारी वर्ग या कंपन्याला जे पाठबळ देते ते कुठंतरी थांबवा. कसं आहे की जेव्हा दुर्घटना जाते, ज्याच्या घरच्या मरते, आज जर तिथं सगळे नियम फॉलो केले असते, तिथं जर आग विझवण्याच्या त्या यंत्रणा सगळ्या त्या कंपनीत असणे आवश्यक होतं, त्या नव्हत्या, त्या जर सगळ्या असत्या तर जीवितहानी थांबली असती किंवा थांबवता आली असती. आज विना कारणाने तिथं लोकांचे जीव गेले नसते. दुसरं, यामध्ये सगळं आवर्जून सांगण्यासारखं हे की यंत्रणा आता तरी या यंत्रणेने जाग याव आणि त्या नेत्यानं जे लोक तुम्हाला निवडून देतात, आमदार, खासदार, मंत्री, हे ते सगळे पद देतात, त्या थोडंसं जनतेकडेही लक्ष द्या. कोणता स्फोट झाला म्हणून आला पालकमंत्री, आला खासदार, आला आमदार, आला अजून कोणीतरी मोठा मंत्री वगैरे, अरे ते आता करण्यापेक्षा थोडंसं अगोदर केलं तर कुठं हे निष्पाप जीव वाचन. आणि हे जे यंत्रणेतले लोक महत्वाचं, ज्या डिपार्टमेंटने यांना एनओसी दिल्या इनलिगल, ज्या यंत्रणा नसताना ज्यांनी त्याही अधिकाऱ्यावर मनुष्य वधाचा गुन्हा लागाव अशी त्या फॅमिलीतली काही समाजातल्या समाजसेवकांची लोकांची मागणी आहे. दूरखेडा गावातले काही लोक, महिला वर्ग तिथं मिळाले, ते सांगे की स्फोट झाल्यानंतर पूर्ण गाव भूकंपासारखं असं हललं, आमच्या गावाला लगत या कंपन्या नसाव्यात. अशा जेव्हा स्फोटक कोणत्या कंपन्या असतात त्या गावालगत कशा असू शकतात, हाही थोडासा म्हणजे विचार करणारा भाग आहे. Midc एरिया आहे, ठीक आहे, पण इतक्या मोठ्या स्फोट होणाऱ्या कंपन्या ह्या गावालगत कशा, याही थोड्याशा लोकांच्या विविध मागण्या, थोडंसं आवर्जून लग्न लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि हे जे मंडळी, नेते मंडळी स्टाईल मारणारे आहे, तिथं जाऊन वेळेवर आंध्रे अँब्युलन्स आंध्रे हे दाखवणारे, आपली शोबाजी करणारे, शोबाजी बंद करा. वाढदिवस वगैरे वगैरेचे मिरवणूक कार्यक्रम बंद करा. खासदारांना वाढदिवसाला इथं याले दोन दोन घंटे वेळ राहते. खास करून हे आता आम्ही निवडून दिलेले खासदार एक अजून आढावा बैठक नाही घेतली आहे, जे भाषणात लंब्या लंब्या फेकत होते का मी प्रत्येक महिन्यात Umred शहरात एक आढावा बैठक घेईन, इथं एक ऑफिस टाकीन. फक्त कोणत्या तरी नेत्याच्या वाढदिवसाला येऊन मिरवून चालले जाते, असं काही झालं तर येऊन भेट देऊन चालले जाते. ह्या सगळ्या नेत्यांनी कोणत्याच पक्षाचे असो थोडंसं आवर्जून जनतेच्या या समस्याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद. तर मॅक्ससाठी मी Pavan shingne. आमच्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.